अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आज 16 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे, मी रमताराम फिरत येथे आलो, तुम्हीच इकडे या म्हणजे मी तुमच्याकडे आल्यासारखाच आहे. मैं तो जोगी रमता राम, मेरा दुनिया से क्या है काम. प्रस्तुत वाक्य संत कबीर महाराज यांचे आहे. त्याचेच मराठीत रूपांतर म्हणजे श्री महाराजांचे वरील वाक्य होय. कबीर महाराजांच्या वाङ्मयाचा सद्गुरू यशवंत बाबांनी केव्हा अभ्यास केला, त्यांनी ग्रंथ वाचले होते का, या नसत्या प्रश्नात गुंतण्यापेक्षा कबीर महाराजांचे अर्धे राहिलेले वाक्य श्री महाराजांनी पूर्ण केले हे यातील फार महत्वाचे आहे. कबीर महाराज म्हणतात, मी रमता राम आहे, जगाशी मला देणे घेणे नाही. अर्थात ते वेगळ्या अर्थाने म्हटलेले आहे हे सुज्ञ वाचकांना समजते आहे. मात्र श्री महाराजांनी तोच धागा पकडून वाक्याचा उत्तरार्ध पूर्ण केला व बाबांच्या भक्तांच्या वर केवढा थोर उपकार केला याची जाणीव आपल्याला हे प्रवचन ऐकल्यावर नक्कीच होईल. मी रमता राम फिरत फिरत येथे आलो, तुम्ही इकडे या म्हणजे मी तुमच्याकडे आल्यासारखाच आहे. केवढे हे आश्वासन आहे, पण समजून घेतो कोण? समजने वाले को इशारा काफी होता है. ऋण तोवर ऋणानुबंध या नात्याने श्री महाराजांनी ऋणानुबंध संपले की ताबडतोब घरादाराचा त्याग केला आणि बाहेर पडले. एकदा बाहेर पडल्यावर माघारी कशाला यायचे? गावापुढे गावे आहेत, राज्यापुढे राज्य आहेत, देशापुढे देश आहेत, असे तीर्थाटन अनेक देश भ्रमण करून श्री महाराज विविध ठिकाणी रमत रमत श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर येथे आले. श्री क्षेत्र कुरोली ही त्यांनी कर्मभूमी म्हणून निवडली. हे कुरोलीवासियांचे केवढे भाग्य आहे. दर्शनासाठी 4 आणे सुद्धा खर्च होत नाहीत. परदेशावरून भक्त येतात, त्यांना केवढा खर्च होत असेल, मात्र फुकटात मिळते म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाते. हा मानवी स्वभाव आहे.
कुरोलीवासियांनी तर व आसपासच्या पंचक्रोशीतील भक्ताने एकच लक्षात ठेवावे, रोज समाधीच्या उंबरठ्यावर डोके आपटून जावे. रोज नाही जमले तर निदान गुरुवारी यावे, गुरुवारी नाही जमले तर पौर्णिमा अमावस्याला तरी यावे. लांबून लोक येतात, आपल्याला इथले इथे यायला काय अडचण आहे? आपण भाग्यवान आहोत याचा विचार आपण करावा. लक्षावधी भक्तांची गर्दी येथे होते, ते सारे वेडे आहेत का? कारण इथे येणाऱ्याला मला आनंद द्यावा लागतो, हे श्री महाराजांचे वाक्य आजही ते सत्य करीत आहेत. कारण तो आनंदाचा धनी, माळावरती आनंद साठवून आहे. आपण यायचा अवकाश, आपण त्या आनंदाचे वाटेकरी नक्की होऊ. महाराजांचे वरील वाक्य आश्वासक आहे. तुम्ही फक्त येण्याचे काम करा, बाकी तुमची कामे मी करतो. नाहीतर श्री महाराजांना कबीरासारखे म्हणता आले असते, दुनिया से मेरा क्या काम. कारण जे ब्रह्मानंदात डोलत आहेत, महत् तपश्चर्येने जे मिळवलेले आहे ते तुम्ही 10 रुपयात नेणार आणि 10 रुपयात लुटून नेणार. त्यामुळे श्री महाराज आरंभीच्या काळामध्ये अत्यंत तापट स्वभावी होते. योग्यांचे असेच होते. मोठ्या तपश्चर्येने मिळवलेले, स्वतः अत्यंत सोजवळ व पवित्र असल्या कारणाने विषयांनी बरबटलेली माणसे येणार आणि विषयच मागणार, त्यामुळे त्यांना संताप येतो. मात्र बुडते हे जन न देखवे डोळा, त्यामुळे त्यांना नियमिततेत यावे लागते. त्यासाठी तर त्यांचा जन्म असतो. अवतार तुम्हा धराया कारण, ते कारण पूर्ण करावेच लागते. हा त्यांचा जगावर उपकार असतो. फिरायच्या वेळेला फिरले पाहिजे, चालायच्या वेळेला चालले पाहिजे, पळायच्या वेळेला पळाले पाहिजे व थांबायच्या वेळेला थांबले पाहिजे. म्हणून महाराज कुरोलीत थांबले आणि तिथून खऱ्या अर्थाने जगदोद्धाराचे कार्य सुरू झाले. आता इथे येणे म्हणजे देहाने आले पाहिजे असेही नाही. तुम्ही त्यांचे स्मरण ठेवा. ते म्हणतात, याद यह मोहब्बत है. हे प्रेम नित्याने जप, आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा. संत आणि प्रापंचिक दोघेही प्रपंच करतात, पण आपण प्रापंचिक करतेपणा आपल्याकडे घेतो, तर संत राम करता म्हणून प्रपंच करतात. करते पण तुम्ही आपल्याकडे घेतलेत तर सुख दुःख भोगावे लागेल. बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो आणि स्वतःला विसरतो. मग भगवंता करता नाही का तसे करता येणार? तळमळ असली की मग सर्व काही होते. किती दिवसात मुक्ती मिळेल? याला समर्थांनी फार चांगले उत्तर दिले आहे. ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसराल त्या क्षणी मुक्ती मिळेल. स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे. कृती करणार.
याचाच वेदांत खरा असतो. मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते. याकरता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा. सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास केल्याने त्याचे प्रेम नाही का येणार? भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन राहावे यातच सर्व धर्माचे व शास्त्राचे सार आहे. मात्र देखिल्या वाचूनच नाही समाधान या तुकारामांच्या उक्तीप्रमाणे त्यांना आपण पाहूया, समाधान प्राप्त करून घेऊया. श्री महाराज म्हणायचे, दर्शन दर्शन म्हणजे काय? तुम्ही मला पाहणे, मी तुम्हाला पाहणे, त्यावेळी दर्शनाची प्रक्रिया पूर्ण होते. आणि दुसरी गोष्ट, आपण वारी करूया. कोणताही वार ठरवा, पौर्णिमा अमावास्या ठरवा, वार गुरूंचा गुरुवार ठरवा, त्या दिवशी मी माळाला येणार, श्री महाराजांचे दर्शन घेणार, त्यांचा चहा प्रसाद घेणार, महाप्रसाद घेणार. माझ्या सर्व पिढ्या जातीलच, पण माझ्याबरोबर माझ्या घरी माझे महाराज येणार ही भावना तुमचा भक्तिमार्ग स्वर्गात पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथे येणे गरजेचे आहे. महाराजांना मग तुमच्याकडे यावेच लागेल. हा भोळा भक्तिभाव तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.